राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या QR कोडवरून व्हॉट्सअप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. तसेच आपल्या सर्व दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी निवेदन केलं, त्या निवेदनावर मी बोलायला उभा नाही, मला माहिती आहे त्यावर बोलता येत नाही. पण अध्यक्ष महोदय, या सभागृहाची एक प्रथा आहे, परंपरा आहे, नियम आहे की ज्या वेळेला एखादा अधिवेशन सुरू असताना एखादा धोरणात्मक निर्णय सरकारला जाहीर करायचा असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर, सदस्यांसमोर धोरणात्मक निर्णय जाहीर करावा लागतो, हा नियम आहे. पण आजकाल ह्या नियमाची पायमल्ली होतीये आणि ती पायमल्ली बाहेर होते एवढं नाही तर विधिमंडळाच्या आपल्या अखत्यारीत असलेल्या आवारामध्ये सुद्धा होतीये. हे जे आता व्हिजन डॉक्युमेंटचं सांगितलं, याची अनाउन्समेंट आता सरकार करतंय, आज आपल्या विधानसभेच्या आवारामध्ये आपण राऊंड मारा, त्याची प्रसिद्धी, त्याचे बोर्ड, त्याचे फ्लेक्स आताच लागलेले आहेत. म्हणजे या सभागृहात काय तुम्ही मान अधिकार काय शिल्लक ठेवणारच का नाही? का आपलं तुमच्या मनाला वाटेल, मग तुमच्याकडे सरकार आहे म्हणून तुम्ही वाटेल ते करू शकाल? आणि म्हणून हा माझा पॉईंट ऑफ प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय, की अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय अधिवेशन सुरू असताना सरकार जाहीर करत असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर, सदस्यांसमोर करावा लागतो, की जो आत्ता उपमुख्यमंत्र्यांनी केला. त्याच्या अगोदरच तुम्ही बोर्ड लावत असाल तर मग कशा करता इथं तुम्ही निवेदन करताय? कशाला सभागृहाचा वेळ घेताय? तुमच्या मनाला वाटेल तसं तुम्ही काम करायला सुरुवातच केली असाल. हा माझा पॉईंट ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय, प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, जो पॉइंट ऑफ प्रोसिजर त्यांनी दिलेला आहे त्याच्याबद्दल मला पण काही माझी भूमिका आणि सरकारची भूमिका सांगायची. हे आपण राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण केले 18 जून पासून 17 जुलैपर्यंत. 30 तारखेला आपलं अधिवेशन सुरू झालेलं आहे. अधिवेशनाच्या आधीचाच हा निर्णय कॅबिनेटचा, राज्य सरकारचा, महायुती सरकारचा असल्यामुळं त्या आधी कॅबिनेट आम्ही असं नाही केलं, 30 जूनच्या नंतर निर्णय जाहीर केलेला नाही. अधिकची माहिती दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना व्हावी त्याकरता हे निवेदन दिलेलं आहे. आम्हाला कुठेही कुणाचाही अवमान करायचा नाही. आम्हालाही माहिती आहे की विधिमंडळ चालू असताना कुठलेही धोरणात्मक निर्णय पहिल्यांदा सभागृहाला सांगितले जावेत आणि नंतर बाहेर, हे आम्हाला ज्ञात आहे.